श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. माला कमंडलूर्धकर पद्मयुग्मे मध्यस्थ पाणिगुले डमरू त्रिशूले यस्य यस्य ऊर्ध्वकर्यो शुभशङ्खचक्रे वन्दे तमत्रिवरदम्बुजषट्कयुक्तम्. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1330व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध चतुर्थी, शनिवार, दिनांक 16 डिसेंबर 2023. उपदेशामृत संग्रह भाग 4 या ग्रंथातील परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण करीत आहोत. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 4/12/1988. प्रश्न आहे, स्वप्नांचा काही सुचवण्याचा हेतू असतो का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की माणसाला खाण्यापिण्याची किंवा इतर जी सामान्य स्वप्ने पडतात ती अन्नदोषामुळे पडतात किंवा पोट बिघडले असले तरीही अशी स्वप्ने पडतात. परंतु स्वप्नात जर काही देवांचे, गुरूंचे दर्शन घडले किंवा क्षेत्रांचे दर्शन घडले, देवळांचे दर्शन घडले तर हे शुभ मानावे. जर एखादी घटना घडल्याचे दिसले तर ते पुढे होणाऱ्या जन्माच्या अगोदर
त्याचे आईला 14 वेगवेगळी चांगली सूचक स्वप्ने पडली.
या स्वप्नांच्या अर्थावरून त्या आईचे पोटी एक महापुरुष जन्माला येणार हे सुचविले गेले. एखादी व्यक्ती 3-4 दिवसानंतर विमानाने प्रवास करणार असेल व त्याला या 3-4 दिवसादरम्यान जर एखादे स्वप्न पडले, त्यामध्ये विमानाचा ॲक्सिडेंट झाला असे दिसले तर ही व्यक्ती विमानाचा प्रवास टाळते व पुढे 4 दिवसानंतर या विमानाचा ॲक्सिडेंट झाल्याचे कळते. भविष्यात घडणाऱ्या घटनांची अगोदर सूचना का व कशी मिळू शकेल? तुम्ही जीवनात जो स्वाध्यायाचरणाचे निश्चित केलेले असेल व रोज तुम्ही जी उपासना करता त्यातून एक अदृश्य शक्ती निर्माण होते. ही शक्ती तुम्हाला वाचविते किंवा जर कोणी संतांचे किंवा साक्षात्कारी पुरुषांचे आशीर्वाद तुमचे पाठीमागे असतील तर तुम्ही वाचू शकता. ही शक्ती पुढे गंभीर घडणाऱ्या घटनांचा संकेत तुम्हाला देते, सुचविते, परंतु त्याचा योग्य अर्थ तुम्हाला काढता आला पाहिजे. तेवढी तुमची पात्रता वाढली पाहिजे.
काही वेळा स्वप्ने अध्यावृत भाषेत असतात, त्याचा योग्य अर्थ काढता आला पाहिजे. देवांची जर खरोखर कृपा असेल तर त्या सामान्य माणसाला त्यावेळी बरोबर बुद्धी मदत करते व अर्थ लक्षात येतो व वाचते. गाणगापूरला घडलेली घटना सांगतो. एक बाहेरगावची स्त्री तेथे येऊन देवांची सेवा करीत असे व मंदिराला प्रदक्षिणा करीत असे. महिना 2 महिने राहिली, परंतु तिचे मागचे संकट काही कमी झाले नाही. या 2 महिने दरम्यान ती पुजारी वर्गांचे निरीक्षण करीत असे. कैक पुजाऱ्यांचे वागणे योग्य नसे, परंतु त्यांना शिक्षा होत नव्हती. रोज तिला वाटे, देवाच्या दारात पुजारी इतके अयोग्य रीतीने वागतात, देव त्यांना काही शिक्षा का करीत नाही? माझ्या हातून थोडे काही चुकले का? लगेच मला शिक्षा भोगावी लागते. अशा देवांविषयी तिच्या मनात शंका निर्माण झाली. एक रात्री तिला स्वप्न पडले की देव मोठ्या हिशोबांच्या वह्यात काहीतरी लिहित आहेत. दुसऱ्या दिवशी तिने ह्या स्वप्नांचा अर्थ तेथील पुजाऱ्यांना विचारला, परंतु कोणीही तिला समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. या काळात मी गाणगापूरला दर्शनासाठी गेलो होतो. ही स्त्री मला भेटली व स्वप्नाचा अर्थ विचारला. मी खुलासा केला की तुम्हाला देवाच्या न्यायाविषयी मनात संशय निर्माण झालेला आहे. तिने तात्काळ कबूल केले. या स्वप्नांचा अर्थ असा की जो जो चुकून वागेल देव त्या प्रत्येकाची नोंद ठेवतो व योग्य वेळ आली की त्याला शिक्षा करतो. त्या व्यक्तीचे जेवढे पुण्य असेल त्याचे अगोदर फळ दिले जाते. पुण्याचा साठा संपला की शिक्षा भोगणे सुरू होते. तेव्हा तुम्ही न्यायाविषयी निश्चिंत राहावे. तेव्हा त्या स्त्रीचे समाधान झाले. देवांचे संकेत 2 प्रकारचे असतात. एक म्हणजे त्या व्यक्तीला अपघातातून वाचविले जाते. दुसरे म्हणजे ज्याचे दिवस भरले असतील तो त्या ठिकाणी ओढला जातो. घडणाऱ्या घटना घडतच असतात, त्या कोणी थांबवू शकत नाहीत. परंतु जर दैवी प्रभावाच्या व्यक्तींचे आशीर्वाद मागे असतील तर घटना घडल्यानंतर अमुक व्यक्तीची कृपा होती म्हणून वाचलो गेलो हे लक्षात येते. ठाण्याला 1-1.5 महिन्यामागे तुफान पाऊस झाला. एक जुने घर पडले, त्याखाली 4-6 जण गाडले गेले. ही घटना रस्त्याने जाणाऱ्या जीपमधून एका व्यक्तीने पाहिली. त्याला दया आली व तो या लोकांना वाचवण्यासाठी तेथे गेला. ही व्यक्ती तेथे गेल्या गेल्या काळी निळी होऊन मेली, कारण ज्यावेळी घर पडले त्यावेळी घरामध्ये लाईट चालू होता, इलेक्ट्रिक करंट चालू होता आणि पाण्यामुळे त्या व्यक्तीला अगोदर करंट लागला व गेली. काही वेळा काळाची ओढ असते, मनुष्य आपोआप त्या ठिकाणी ओढला जातो. नगरची घटना सांगतो. सीना नदीला कधी पूर येतो का? येत नाही, कारण या नदीचा उगम नगरपासून 10-15 मैलावरच आहे, म्हणून सहसा पूर येत नाही. यंदा 1-1.5 महिन्यापूर्वी फारच पाऊस झाला. एका दिवशी ही नदी पूर्ण दुथडी भरून वाहत होती आणि याच वेळेला 4 जण ह्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली.
एका गेलेल्या व्यक्तीचे अस्थि विसर्जन करण्याकरता 2 पुरुष व 2 स्त्रिया नदीचे पात्रात उभे राहिले होते. दुपारी 4 वाजले होते. पाणी हळूहळू केव्हा वाढत गेले हे कळालेच नाही. पाण्यात जमिनीवर उभे राहिले असता वाहत्या पाण्यामुळे पायाखालची वाळू हळूहळू सरकायला लागते हे लक्षात येत नाही. अचानक तोल जातो व मनुष्य आडवा पडतो. हे जेव्हा कळते तोपर्यंत पाण्याचा जोर वाढलेला असतो. लांबून वाहत येणाऱ्या पाण्याला जोर असतो. मनुष्य लांब फेकला जातो व ओढला जातो. अस्थिविसर्जन केव्हा व कोठे करावे हेही ह्या लोकांना कळू नये. आपल्या धर्मपरंपरेप्रमाणे स्त्रिया कधी अस्थिविसर्जन करायला जातात का? नाही. या घटनेमध्ये 2 स्त्रिया सोबत गेल्या होत्या. अस्थि विसर्जन व इतर धार्मिक कार्यक्रम नेहमी क्षेत्रात नाशिकला करतात किंवा जेथे 2 नद्यांचा संगम होतो तेथे करतात. नगरच्या लहान पात्र असलेल्या सीना नदीत अस्थिविसर्जन का करावे?
एक दिवस उशिरा केले असते तर
चालले असते ना. पाण्यात एक फरलांग लांब ओढल्या गेल्यानंतर ही 4 प्रेते मिळाली. पाण्यात जास्त लांब अंतरावर ओढले गेले नाही, कारण पात्र खोल नाही. परंतु या लोकांचे मरण तेथे होते म्हणून ते बरोबर त्या ठिकाणी त्यावेळेला ओढले गेले. यामागे कार्य करणारी एक शक्ती आहे हे मान्य करावेच लागेल. यात मानव काही करू शकत नाही. ज्यांचे मागे पूर्वसुकृत नाही त्यांना मदत मिळत नाही. कोणाची मदत नाही, कोणाचे आशीर्वाद मागे नाही, तर संकटात वाचणार कसे? आपण नेहमी श्रद्धावान असावे. कुठेतरी चांगल्या ठिकाणी श्रद्धा ठेवावी. गुरूंचे शक्तीविषयी जास्त तर्कवितर्क करू नये. कित्येक वेळी अशा घटना घडतात की मनुष्याचे सर्व तर्कवितर्क थांबतात. चांगली व सुंदर स्वप्ने पडणे हे देखील पूर्वपुण्याई व भाग्याचे लक्षण आहे असे समजावे. अशा स्वप्नांद्वारेच आपल्याला पुष्कळ मार्गदर्शन मिळू शकते. काही लोकांना वाईट स्वप्ने पडतात, हा अन्नदोष आहे. वाईट पदार्थ खातात, मांसाहार करतात, मद्य पितात, शिळेपाके खातात, रस्त्यावरचे उघडे पदार्थ खातात म्हणून असे घडते. कांदा, लसूण, शेपू, शेवग्याच्या शेंगा वगैरे उग्र भाज्या आहेत, त्यामुळे अशी स्वप्ने पडणे साहजिक आहे. काही लोकांचा जीव अन्नामध्ये अडकलेला असतो. काही लोक नेहमी तेलकट पदार्थ खातात, त्यांना त्याप्रमाणे स्वप्ने पडतात. काही लोकांना रोज स्वप्ने पडतात, हा विकार आहे. रात्री झोपण्यापासून सकाळी उठेपर्यंत चित्रपटप्रमाणे स्वप्नांचा पट्टा चालू असतो, हा देखील विकार आहे. ज्यांची आध्यात्मिक शक्ती वाढलेली आहे अशांना स्वप्नाद्वारे पूर्वसूचना मिळू शकतात. सर्वसामान्य लोकांना हे शक्य नाही. तुम्ही तुमची पात्रता वाढवा, म्हणजे ही शक्ती तुम्हाला नक्की मदत करील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील अमृतकणांच्या श्रवणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.